Praise the Lord. Happy life with Rituमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण छान मस्त मजेत असाल आणि प्रभू येशू ख्रिस्ताचरणी हीच प्रार्थना की देव सगळ्यांना आरोग्य देव, आनंदी ठेव, सुखी समाधानी ठेव आणि मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो. तर रात्री सगळी स्वच्छता करून झोपले होते. मेडिकलमधून यायला खरंच खूप उशीर होतो, अक्षरशः 11:15 11:30 होतात. आणि हे बघा इतकी गडबड झालेली, मी कढईमध्येच जे सफेद वाटाणे होते ना ते भिजत घातले होते, कारण रात्रीच या गोष्टींचा विचार करावा लागतो की सकाळी नाश्त्यासाठी काय बनवायचं आहे, डब्यासाठी काय बनवायचं आहे, दुपारच्या स्वयंपाकासाठी काय बनवायचं आहे. तर रात्री आल्यानंतर भांडी वगैरे घासून, ओटा स्वच्छ करून, शेगडी घासून आणि दुसऱ्या दिवशीची तयारी करून मगच झोपते. तर रात्री व्हिडिओ करायचा म्हटलं ना की हल्ली मी रात्रीचं किचन क्लिनिंगचा व्हिडिओ बनवत नाही, कारण आल्यानंतर खूप थकायला झालेलं असतं. तर असो, जे जसं जमतंय तसं मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करते. तरी उद्देश हाच आहे की तुम्हाला यातनं काहीतरी शिकता यायला हवं. तर आता बरेच जे माझे रेग्युलर व्हिडिओ बघणारे आहेत त्यांना माझं रुटीन माहिती आहे, माझं टायमिंग माहिती आहे, माझं प्रोफेशन माहिती आहे. तर वाटाणे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर विचार हाच असतो की म्हणजे एकाच वेळेस ना सकाळी नाश्त्याची देखील तयारी होईल, दुपारच्या स्वयंपाकाचं देखील होईल, आशूचा टिफिन असतो त्याला भरवायचं असतं, कारण आता स्कूल प्रॉपर सुरू झालेलं आहे आणि दिवसभर असतं. तर 8:30 ते 5 असं टायमिंग आहे. तर स्कूलचं टायमिंग 9:45 ते 4पर्यंत आहे, पण स्कूल बस येते जाते यामध्ये वेळ जातो. तर वाटाणे स्वच्छ धुवून बुडेइतपत पाणी घातलेलं आहे, मीठ घातलेलं आहे आणि टोमॅटो. तर टोमॅटोचे एक म्हणजे 2 भाग करून घालते फक्त, म्हणजे ते छान शिजतात. वाटाणे चांगले भिजलेले आहेत, पण क्वालिटीवर असतं काही, म्हणजे शक्यतो बघितलेलं आहे डीमार्टमधून जे पॅकिंगचे कडधान्य वगैरे घेऊन येते ना ते व्यवस्थित शिजतात, अजिबात त्याला कीड वगैरे पडत नाही, ते बरं पडतं, निवडक असतं ते. तर मी काय कुठलं प्रमोशन करत नाही आहे, पण इतक्या वर्षाचा अनुभव सांगते. तर घाई गडबडीत मग लोकल इकडच्या तिकडच्या दुकानातून आणावं लागतं. तर एक 5 शिट्टी करून घेणार आहे. तर तिकडे वाटाणे शिजतायत, इकडे तवा ठेवलेला आहे चपातीसाठी, पीठ आधीच मळून ठेवलं होतं. तर हे बघा मेथीची भाजी निवडून ठेवली होती. तर पालेभाज्या देखील खाल्ल्या पाहिजेत, शरीरात पौष्टिक पदार्थ गेले पाहिजेत. तर सकाळची इतकी घाई असते पण केवढे सगळे ऑप्शन असतात बघा. तर इकडे वाटाण्याची आमटी बनवते, भरली वांगी बनवणार आहे, मेथी, कारण काय होतं ना की पप्पा वांगी वगैरे खात नाहीत, मग परत त्यांच्यासाठी एखादी पालेभाजी म्हणजे सगळ्यांनाच होते ती. तर चपाती मी फक्त आशूला टिफिनला आणि खाण्यासाठी बनवणार आहे. बाकी आता वाटाणे लावलेत ना तर त्याच्या आधी उसळ करून घेणार, ती आशूला थोडी टिफिनसाठी बाजूला काढणार आणि मग त्यामध्येच पाणी घालून त्याची म्हणजे दाटसर आमटी होईल. आणि मग उसळ पाव मालवणी पद्धतीचं. तर रात्रीच ब्रेड आणून ठेवला होता, त्यामुळे ती नाश्त्याची सोय. म्हणून मी काय म्हटलं की कोणतंही काम असू दे स्मार्ट वर्क करायचं, कारण नाश्त्यासाठी तर रोज आमच्याकडे वेगळं असतं, आता ती सवयच झालेली आहे.
इकडे मेथीमध्ये पाणी घालून ठेवलेलं आहे. तर मेथी काय चिरणार नाही आहे, चांगली खुडून घेतलेली आहे. तर एक 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. तर चिरणार असेल तर आधी धुवून मग चिरायची, चिरून भाज्या धुवायच्या नाहीत अजिबात. तर मिठाच्या पाण्यामध्ये वांगी चिरून टाकते, त्यामुळे वांगी काळी पडत नाहीत आणि वांग्यांना चव देखील छान लागते. तर थोडी वेगळ्या पद्धतीची वांगी करणार आहे, वेगळी म्हणजे भरूनच, फक्त प्रत्येक वेळेस काहीतरी एक्सपेरिमेंट करायचे. तर नेहमी त्याच त्याच पद्धतीचं स्वयंपाक तर असतोच, फक्त थोडंफार काहीतरी चेंज करायचं. तर वांगी व्यवस्थित देठ वगैरे कट करून एक मधून कट मारलेला आहे, हवं तर तुम्ही 4 कट देखील मारून घेऊ शकता. तर ही अशी जांभळ्या रंगाची वांगी आहेत, तर हिरवी पण वांगी आहेत. तर वांगी भरून केली ना तर पप्पांसाठी वेगळी भाजी करावी लागते, कारण उष्णतेचा त्रास असल्यामुळे म्हणजे गोळ्यांमुळे वगैरे त्यांना हीटचा त्रास होऊ नये ना, म्हणून शक्यतो वांगी बटाटा हे टाळाटाळच करतो हल्ली. त्यामुळे सांबार करताना त्या दिवशी सगळ्या भाज्या होत्या, पण त्यामध्ये शेवगा आणि वांगी घातली नव्हती. तर रात्री मी मटकी भिजत घातली होती. तर आठवड्यातून किमान एकदा दोनदा तरी मोड आलेले कडधान्य खाल्ली पाहिजेत. तर रात्री मटकी भिजत घातली होती, आता सकाळी ती स्वच्छ धुणार, म्हणजे रात्रीपर्यंत त्याला मोड येतात, म्हणजे दुसऱ्या दिवशीसाठी वापरू शकतो. तर कोणतीही असू देत, ही मटकीची मोडं काढते, पण मिक्स कडधान्य जरी भिजत घातली ना तरी सेम प्रोसेस आहे. तर एखाद्या जाळीच्या भांड्यात वगैरे ठेवायचे, तर मी शक्यतो कॉटनच्या कपड्यात किंवा असं बांधून वगैरे नाही ठेवत, सरळ एखादी चाळण किंवा जाळी वगैरे असेल ना त्यात ठेवते, छान मोडं येतात. तर तिकडे वाटाणे शिजत आहेत, मधल्या कढईमध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे. इकडे चपातीसाठी तवा ठेवला आहे, चपाती लाटत भाजीची तयारी करते. कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. तर आता दिवसभराची शाळा म्हटल्यानंतर म्हणजे व्यवस्थित डबा देणं गरजेचं असतं. तर तोच विचार असतो की काय द्यायचं काय द्यायचं, पण खूप फॅन्सी अशा टिफिनमध्ये काही देण्यापेक्षा ना चपाती भाजी हा बेस्ट ऑप्शन असतो, कारण मुलं इतर वेळेस नखरे करतात, पण डब्यामध्ये जर आपण त्यांना चपाती भाजी भाकरी भाजी किंवा असं काहीतरी दिलं ना, कधीतरी पुलाव वगैरे ठीक आहे. तर शक्यतो सॅटर्डेला हाफ डे असतो स्कूलचा, त्यामुळे तेव्हा काहीतरी असं वेगळं दिलं तरी चालतं, पण एरवी तरी चपाती भाजीच. तर खूप अशा व्हरायटी करून देण्यापेक्षा ना आपलं रेग्युलर जे जुनं ते सोनं म्हणतात ना, तसं चपाती भाजी भाकरी भाजी हा बेस्ट ऑप्शन असतो. तर घडीची चपाती केली ना तर छान व्यवस्थित त्याला पदर वगैरे सुटतात, मऊसूत राहते चपाती. तर बरेच लोक फुलके वगैरे बनवतात, घडी न घालता चपाती बनवतात, म्हणजे कोकणात वगैरे. तर कोल्हापूर साईडला किंवा बऱ्याच ठिकाणी प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते. तर अशूचं कसं असतं ना की एकापेक्षा जास्त चपाती नको असते त्याला. मग माझं असं असतं की चपाती त्यातल्या त्यात जरा तरी मोठी असावी, तर आकाराने मोठी जरी असेल तरी त्याला प्रॉब्लेम असतो.
हल्लीच्या मुलांचं खाण्यापिण्यात इतके प्रॉब्लेम, पण बरीच लेकरं असे आहेत की त्यांना काहीच खायला मिळत नाही आणि ते जे मिळेल ते आनंदाने खातात. त्यामुळे मुलांचे कितपत लाड करायचे कितपत नाही हे आता पालकांनीच लक्ष दिलं पाहिजे. मुलांना सत्य परिस्थिती जगामध्ये काय आहे म्हणजे त्याची जाणीव करून देणं देखील गरजेचं आहे. तर थोडासा गोळा घेतला, लाटला, त्याला थोडंसं तेल लावायचं, पीठ लावायचं, त्रिकोण करायचं. आणि मगाशी मी दाखवलं तसं आतल्या साईडने फोल्ड केला ना तर गोळा गोल होतो आणि चपाती अशी छान गोल गरगरीत लाटता येते. तर ज्या लोकांना घडीची चपाती गोल करता येत नाही त्यांच्यासाठी तो ऑप्शन दाखवलेला. आणि आता रेग्युलर म्हणजे त्रिकोणी घडी घालून आहे तसंच लाटून दाखवणार. तर तिकडे तेल तापल्यानंतर त्यामध्ये वांगी घातलेली आहे, झाकून ठेवलेत. वांगी छान अशी तेलावर अशी परतून घ्यायची, वाफवून घ्यायची. तर मिठाच्या पाण्यात वांगी ठेवली होती त्यामुळे त्या वांग्यांना थोडं मीठ लागलेलं असतं आणि अशी वाफवून घेतली ना तेलामध्ये खूप छान होतात. तर भरूनच करणार आहे, पण आधी अशी वाफवून घेणार. तर एक चपाती अशूला डब्यासाठी आणि एक खाण्यासाठी. तर चपातीचं काय वैशिष्ट्य आहे काय माहीत नाही, बऱ्याच वेळेस बघितलं, इतर वेळेस इतकी टमटमीत फुगते भाकरी, तर ऑन कॅमेरा ऑफ कॅमेरा <laughs> नेहमी फुगते, पण चपातीचं काय वैशिष्ट्य मला माहीत नाही. तर अगदी लाटणं न उचलता पटापटा एरवी चपात्या लाटून देखील होतात आणि भाजताना छान अशा टमटमीत फुगतात देखील. आणि कॅमेऱ्याच्या समोर चपाती नर्वस होते का माझा काय प्रॉब्लेम होतो मला माहीत नाही, पण असं 2 चपाती झालेली आहे. तर याच तव्यात ना पटकन ऑमलेट करून घेणार आहे. तो 2 अंडी फोडलेत, त्यामध्ये थोडं मीठ घालते आणि छान असं अंडं फेटून घ्यायचं. तर काय होतं ना की दिवसभराची शाळा, इतका अभ्यासाचा लोड आणि मुलांना प्रोटीनची वगैरे गरज असते. तर सकाळी नाश्त्याला पण तेच, टिफिनला पण तेच, आल्यानंतर पण तेच, मग कंटाळतात खायला आणि प्रोटीन सोर्स जाणं गरजेचं आहे. तर आता काय सध्या अशीच दूध वगैरे प्यायला म्हणजे मूड असेल तर पितो. त्याचं असं असतं की सकाळी एकतर दूध तरी द्या नुसतं, नाहीतर मग काहीतरी चपाती तरी द्या. तर माझं असं असतं की बाबा ते दूध, चहा, बिस्किट नाही खाल्लंच तरी चालेल. आणि शक्यतो अशीच बिस्किट वगैरे एवढ्या आवडीनं नाही खायला बघत. तर इकडे वांगी छान आहे बघा, चटचटीत अशी भाजून घेते. त्यामुळे ना 80% वांगी शिजली जातात. मग नंतर वांग्याची भाजी जी भरल्यानंतर ना खूप कमी वेळ लागतो. तर डायरेक्ट मी एरवी कुकरलाच करते, झटपट होतात. पण ज्यावेळेस वेळ असेल तेव्हा काहीतरी असं ट्राय करायचं. तर याच्यावर थोडा मसाला असा वरून भुरभुरलाय. काय होतं ना, अंड्यामध्ये मसाला टाकला ना तर फेटताना गुठळ्या वगैरे होतात, त्यामुळे तो जरासा वरनं टाकला. आणि हे बघा गडबडीच्या वेळेस असं होतं, एरवी अगदी तवा भरून ऑमलेट जरी असेल तर परफेक्ट ते म्हणजे उलटता येतं. आणि आज असं झालं, पण असो, त्याला मी चपातीमध्ये रोलच करून देणार आहे. तर आता सध्या पावसाळा आहे, थंडी पण आहे, तर मुलांना म्हणजे थोडं अंडी वगैरे असं द्यायचं खायला, किंवा जे लोक अंडी वगैरे नाही खात तर प्रोटीन, सोयाबीन किंवा दुधाचे काही ना काहीतरी म्हणजे प्रोटीन गेलं पाहिजे मुलांच्या शरीरामध्ये.
तर इकडे वाटाणे देखील शिजलेले आहेत. तर एका वेळी सगळीकडे लक्ष द्यावं लागतं. याच्यावरच चपाती अशी घातलेली आहे, तर सॉस बीस काही नाही. आणि एक चांगली गोष्ट आहे की आशिषला मेयोनीज किंवा वेगळं असं काहीतरी सॉस वगैरे आवडतच नाही, त्यामुळे मला म्हणजे ते एक बरं आहे. आणि आम्हाला देखील इतकं असं म्हणजे सॉस मेयोनीज हे वगैरे नाही, मी बनवते घरी, पण इतकं काही शौक नाही आहे खायचा. आणि खरंच काही आहार हे विरुद्ध आहार आहेत, विशेष म्हणजे अंड्यासोबत काय म्हणतात त्याला असे दुधाचे पदार्थ वगैरे. पण आता प्रत्येकाची ज्याची त्याची आवड निवड असते, त्यामुळे सिम्पल अगदी म्हणजे आता चपाती आणि ऑमलेट असं सेपरेट खायला देणार, त्याचं कसं आहे की रोल फक्त करते, बाकी काही नाही. तर तव्यात थोडी चपाती अशी ठेवली ना, थोडी क्रिस्पी होते, मग खायला मुलांना जरा बरं वाटतं. तरी यातली थोडी चपाती आशिषने शिल्लकच ठेवली होती. तर आता आशिषला 11वं वर्ष आहे आणि त्याच्या वयाच्या मानाने म्हणजे तितकं खाणंपिणं योग्य आहे, म्हणजे पाहिजे गेलं पाहिजे ते. तर प्रयत्न हाच असतो की काही ना काहीतरी असते ना काय व्यवस्थित पौष्टिक आणि पोटभर त्याने खाल्लं पाहिजे. तर इकडे वांगी छान भाजून झालेली आहेत, ती काढून घेतलेत. आशिषला एक रोल केलेला आहे. त्याच कढईमध्ये मी ना म्हणजे उसळ म्हणजे आमटी फोडणी टाकून घेते. तेल टाकलं, तेलामध्ये कांदा टाकला, कांदा चांगला परतून घेते. इकडे आलं लसूण पेस्ट संपली होती, जी मागच्या आठवड्यात बनवली होती ना, तर ती संपलेली आहे. मग आता तुम्हाला मी जसं याआधी बऱ्याच वेळेस सांगितलेलं आहे, मी लसूण काय सोलत बसत नाही, फक्त कुड्या त्या सेपरेट सेपरेट करते, धुवून घेते. आलं देखील स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर आल्याची पण साल नाही काढली तरी चालते, फक्त माती वगैरे स्वच्छ धुवून घ्यायची. आणि एकदा करून बघा, इतकं काम सोपं होतं, इतका वेळ वाचतो ना. तर प्रत्येक गृहिणींसाठी म्हणजे किंवा प्रत्येक जे किचनमध्ये काम करणारे असतात, मग ते जेंट्स असो लेडीज असो, तर दोन्ही काम करतात किचनमध्ये. पण बायकांना जरा कसं होतं ना की घाई गडबड असते, ज्यांची मुलं लहान असतील, एक मूल शाळेत जाणार असेल, एक लहान असेल किंवा ऑफिसला जाणाऱ्या बायका असतील, घराच्या बाहेर जाणाऱ्या असतील, हे जरा टाईम सेव्हिंग आहे काहीतरी टिप्स म्हणून शेअर करते, कारण मला हे खूप उपयुक्त पडतं. तर कांदा चांगला परतलेला आहे. वाटाण्यामध्ये जे टोमॅटो शिजायला टाकले होते ते या कांद्यामध्ये घातलेले आहेत. छान असे स्मॅश करायचे, म्हणजे दाटसरपणा येतो जरा. तर आज मी खोबऱ्याचं वाटण अजिबात वापरणार नाही आहे, कारण प्रत्येकच पदार्थामध्ये ना रोज रोज खोबऱ्याचं वाटण नको वाटतं. तर त्यासाठी देखील ऑप्शन तुम्ही बघितलेलं आहे, मी डेसिकेटेड कोकोनट म्हणजे असतंच नेहमी, पण आज म्हटलं नको, सिम्पलमध्ये बिन खोबऱ्याचं वाटाण्याचं काय म्हणतात त्याला सांबर म्हणा, कालवण म्हणा, करी म्हणा.
ते बनवणार आहे. तर यामध्ये थोडंसं आलं लसूण पेस्ट घातली, थोडं परतून घेते. तर कोल्हापुरी कांदा लसूण चटणीमध्ये आलं लसूण वगैरे असतं, गरज नसते, पण इथे मला उसळ टाईप जरा बनवायची होती ना, त्यामुळे थोडंसं आलं लसूण पेस्ट घातलेली आहे आणि एक 4 चमचे कांदा लसूण चटणी. छान असं हे मिक्स करून घ्यायचं, तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं, म्हणजे आलं लसूण पेस्ट देखील चांगली शिजली गेली पाहिजे, नाहीतर उग्र वास येतो. दूध तापवून घेते. तर सकाळची शक्यतो सगळ्याच जणींची तारेवरची कसरत असते आणि ज्यांना वेळेचं बंधन असतं ना त्यांची तरी मग काय विचारायलाच नको. आता मलाही कसं मेडिकलमध्ये जायचं असतं, त्यामुळे सगळ्याच गोष्टी करत करत स्वतःची तयारी देखील करायची असते. तर हे बघा, आधी मी यामध्ये पाणी घातलेलं नाही आहे, वाटाणे घालून हे झाकून ठेवलं आहे. आशूला टिफिनसाठी बाजूला ते काढेन आणि मग त्यामध्ये पाणी घालेन. तर दुधात पाणी घातलं नाही तर दूध तापवल्यासारखं वाटत नाही, तर थोडं का असेना पण पाणी घालावंच लागतं, नाहीतर त्या पिशवीमध्ये दूध फुकट जातं असं वाटतं. दूध पातेल्यात ओतून घेतलेलं आहे, तर मध्ये मध्ये घड्याळाकडे लक्ष असतं. आणि आता मी आशिषला अशी सवय लागली ना की बाबा तुझं तू उठत जा आणि तुझं तू आवरत जा, पण त्याला उठवावं लागतं. तर मम्मी 6 वाजल्यापासून आशिषला उठवत होती, कारण अभ्यास इतका त्याचा वाढलेला आहे, संपता संपत नाही आहे. आणि त्याला घेऊन त्याचा होमवर्क घ्यायला मला वेळ नसतो आणि मेडिकलमध्ये मी सध्या त्याला घेऊन जाऊ शकत नाही एकटी असले तर. शशी ज्यावेळेस असतात त्यावेळेस आम्ही त्याला घेऊन जातो, कारण पावसाचे दिवस आहेत, मग पावसात गाडीवरून त्याला घेऊन जायचं आणि रात्री मग 11, 11:15पर्यंत तो मेडिकलमध्ये ताटकळत बसणार. तर इथे एका डिशमध्ये आशिषसाठी टिफिनला उसळ काढून घेते आणि मग यामध्ये पाणी घालणार. तर कोथिंबीर छान मस्त हिरवीगार आहे, भरपूर अशी कोथिंबीर त्यामध्ये घातली आहे. दूध तापवायला ठेवलं आहे. तर हे बघा, आशूच्या टिफिनला उसळ झाली आणि आता आमच्या नाश्त्यासाठी आणि दुपारच्या जेवणासाठी देखील वाटाण्याची आमटी. तर असे काही तर पर्याय सुचवायचे. स्वयंपाक काय करायचं हे आधी डोक्यात ठरवलं ना की मग काम करायला काही अडचण वाटत नाही. तर स्वयंपाक काय करायचा याच विचारामध्ये खूप वेळ जातो. तर आशूचा टिफिन पॅक करून घेते. मग झालं असं की काल आशू कंटाळला होता, मग त्यामुळे होमवर्क राहिलेला आणि आईला म्हणजे मम्मीला त्याने सांगितलेलं की आई पाहिजे तर मी सकाळी उठतो, आता मला झोप आली आहे, कारण दिवसभराची स्कूल आणि सुट्टीनंतर मग जरा कंटाळत होतो. तर बघता बघता लेक मोठा झाला, टेन्शनही येतं आणि आनंदही होतो, संमिश्र भावना असतात या. तर आलं लसणाची पेस्ट या भांड्यामधून काढलेली आहे. आता यामध्ये जे मी भरली वांगी करणार आहे त्याचा मसाला म्हणजे स्टफिंग तयार करते. त्यामध्ये थोडी आलं लसूण पेस्ट शिल्लक ठेवली, भाजलेले शेंगदाणे होते, शेंगदाणे वगैरे भाजून ठेवते त्यामुळे ते बरं पडतं, ते घातलेलं आहे. इथे कोथिंबीर धुवून ठेवले, कांदा चिरून ठेवलेला आहे, चहा पण ठेवलेला आहे, तिकडे आमटी झालेली आहे.
तर सकाळी इतका वेळ त्याला उठवण्यात जातो काय विचारायला नको. पण आता स्वतःची तयारी म्हणजे आंघोळीला जाणं, कपडे वगैरे चेंज करणं, थोडाफार बदल झालेला आहे त्यामध्ये. तर वय वाढेल तसं बदल झाल्याने अजून होईल. एक त्याच्यामध्ये बदल म्हणजे खाण्यापिण्याचा, म्हणजे स्वतः स्वतः तो खायला लागला, मागायला लागला ना, तो माझ्यासाठी खूप म्हणजे खूप असा आनंदाचा दिवस असेल. तर चहामध्ये दूध ओतते.
अगर आपको ऐसी बाटली चाहिए तो लिंक पे हम नहीं भेजेंगे, आपको लाके आना पड़ेगा.
तर अशीच इतकी कॉमेडी करत असतो ना, पण त्या त्या वेळेस ना मला त्याचा व्हिडिओ करता येत नाही. इतकी भारी करतो आणि त्याच्यामध्ये म्हणजे बऱ्याच गोष्टी अशा आहेत की त्या म्हणजे मला आत्ता समजत आहेत त्याच्यामध्ये असलेलं टॅलेंट. तर चला, बघता बघता जितकं शक्य तितकं रुटीन दाखवलेलं आहे. याचा पुढचा व्हिडिओ काही मी केला नाही, खूप मोठा झाला असता. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे काही बेल आयकॉन दिसते म्हणजेच घंटी दाबायला अजिबात विसरू नका. भेटूया नव्या व्लॉगसह, नव्या विचारांसह. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त खा. माझे जुने नवे आदलेमधले सगळे व्हिडिओ बघत राहा. Stay connected, stay healthy, stay happy. God bless you all. वेळात वेळ काढून व्हिडिओ बघता त्याबद्दल खूप मनापासून धन्यवाद. तुमचं सहकार्य, तुमचं प्रेम नेहमी असू द्यात. व्हिडिओ करण्यासाठी देवबापाने सहाय्य केलं त्याबद्दल येशू ख्रिस्तांचे खूप मनापासून आभार. Bye bye.